श्रावण बाळ जेव्हा जन्म झाला तेव्हा आई वडिला आई वडील आंधळे, आंधळ्या आई वडिलांची सेवा रात्रंदिवस श्रावण बाळ करत होता. आणि शेवटी आई वडिलांची इच्छा होती की बाळा काशीच्या विश्वनाथाचं दर्शन करायचं आहे रे, आणि म्हणून आई आणि वडिलांना कावडीमध्ये बसवून श्रावण बाळ निघालेला आहे काशीला. काशीला निघाला आणि त्यानंतर काय झालं तुम्हाला माहित आहे. राजा दशरथाच्या हातून श्रावण बाळाचा वध झाला, सर्वांना माहिती आहे ती कथा. आणि जेव्हा ती घागर घेऊन जेव्हा तानेले मायबाप पाखरासारखी मुलाची वाट बघत आहेत, हे जेव्हा राजा दशरथाला कळलं तेव्हा ती झारी पाण्याची घेऊन जेव्हा द राजा दशरथ त्या आईवडिलांजवळ जातो तेव्हा आई वडिला आई वडिलांनी एक श्राप दिला आणि त्या शापातून देवाचा बाप सुद्धा वाचला नाही. आणि म्हणून हे सुंदर असं गीत या ठिकाणी ठेवतो आहो, जे खऱ्या अर्थाने आम्हाला आई आणि वडिलांचे महत्त्व सांगणार आहे. आणि म्हणून मुलगा गेल्याच्या नंतर श्रावणाचे आई वडील, आई म्हणजे ज्ञानवंती म्हणजेच मलया आणि पिता शांतनू यांच्या तोंडून जे शब्द निघतात ना, ते शब्द या गीताच्या माध्यमातून ठेवतो. तर राजा दशरथ जेव्हा आई वडिलांच्या समोर येतात, जेव्हा त्यांना कळते की आपला बाळ श्रावण या जगातून त्याने निरोप घेतलेला आहे, आणि जड अंतकरणाने आई वडील पाणी सुद्धा पित नाहीत हो दुसऱ्याच्या हातचे. आणि त्यावेळी शाप देतात की ज्या पद्धतीने आम्ही आमच्या मुलासाठी तडफडत आहो ना, तू सुद्धा पुत्र वियोगामध्ये जाणार राजा दशरथ. विचार करा, देवाचा बाप आहे राजा दशरथ, तरी सुद्धा दुःखांनी सोडलं नाही. आणि म्हणून त्या आईवडिलांच्या तोंडून काय शब्द निघतात, का रे बाळा श्रावणा का रे असा झोपला, सांग कोण्या वैऱ्याने प्राण तुझा घेतला. का रे बाळा श्रावणा का रे असा झोपला, सांग कोण्या वैर्याने प्राण तुझा घेतला, का रे बाळा श्रावणा का रे असा झोपला. सांग कोण्या वैर्याने प्राण तुझा घेतला. आणि म्हणून आई वडील म्हणत आहेत की बाळा, अरे आम्हाला तहान लागली होती रे, आणि तहान तहानेने आमचा कंठ दाटून आलेला होता. अशा वेळी आम्ही तुला सांगितलं की बाळ श्रावणा, अरे तहान लागली रे, आणि पाण्याच्या शोधामध्ये बाळा तू या वनामध्ये भटकला. आणि म्हणून आई वडील काय म्हणत आहेत, गेला होता मुच्यासाठी आला वया पाणी, बाण तो मारिला समजून तुला प्राणी. गेला होता मुच्यासाठी आला वया पाणी, बाण तो मारिला समजून तुला प्राणी. बाळा तुझ्यावरी आज काळ कसा कोपला, बाळा तुझ्यावरी आज काळ कसा कोपला. सांग कोण्या वैर्याने प्राण तुझा घेतला.
कावडीत बसवून कोण आता नेई, आंधळ्याची काठी बाळा कोठे रे बघावी. कावडीत बसवून कोण आता नेई, आंधळ्याची काठी बाळा कोठे रे बघावी. देवा तुझा न्याय आता सांग कुठे लपला, देवा तुझा न्याय आता सांग कुठे लपला. सांग कोण्या वैऱ्याने प्राण तुझा घेतला. शाप देते माता त्याला मारिला रे बाण, जाने तो मारिला होईल रे वीराण. शेवटी म्हणायचं आहे, ज्या मुलांनी म्हटलं होतं ना की आई वडिलांनी आमच्यासाठी काय केलं, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आता मिळेल.
ज्या कुळामध्ये बाळ श्रावण जन्माला आले ना, म्हातारे आई वडील होते, त्यांनी एक यज्ञ केलेला होता आणि देवाकडे प्रार्थना केली होती. कोणती? की देवा, जर आमच्या पोटी जर मुलगा झाला ना तर आमचा मुलगा आमची काठी बनून आमच्यासोबत राहणार, तेव्हा डोळ्यांची आवश्यकता राहणार नाही. आमचा मुलगा आमच्या पोटी जो मुलगा जन्माला येणार ना तो आमचे डोळे बनून चालेल. आणि म्हणून देवा, जर आम्हाला मुलगा झाला तर या ज्ञान यज्ञामध्ये, या यज्ञ कुंडामध्ये आम्ही आमचे डोळे दान करू, आहुती म्हणून आम्ही देऊ. एवढा त्याग आई वडिलांनी केलेला होता, तेव्हा कुठे बाळ श्रावण जन्माला आला. आणि म्हणून आई वडिलांचे त्याग आम्ही मापाने मोजता येणार नाही, शब्दाने सांगता येणार नाही. आणि म्हणून प्रत्येकांना या गीताच्या माध्यमातून विनंती करतो की मुलांवर संस्कार फार गरजेचे आहे. उद्या चालून आमच्या मुलांनी म्हटलं नाही पाहिजे की आई वडिलांनी आमच्यासाठी काय केलं. आणि म्हणून श्रावण बाळाच्या या गीतातून आम्हाला काहीतरी मर्म घ्यावं लागेल की ज्या पद्धतीने श्रावण बाळ जगला त्या पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक युवा तरुण युवा पिढी जर जगली तर खऱ्या अर्थाने हा भारत भारत रा-, राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शेवटी काय म्हणायचं आहे,
शाप देते माता त्याला, मारिला रे बाण, ज्याने तो मारिला होईल रे वीराण. कसला हा प्रसंग आज कसा घडला, कसला हा प्रसंग आज कसा घडला. सांग कोण्या वैर्याने प्राण तुझा घेतला, का रे बाळा श्रावणा का रे असा झोपला. सांग कोण्या वैर्याने प्राण तुझा घेतला, सांग कोण्या वैर्याने प्राण तुझा घेतला, सांग कोण्या वैर्याने प्राण तुझा घेतला.